नमस्कार शेतकरी बंधू आणि भगिनींनो, तुरीमध्ये पाणी व फवारणी व्यवस्थापनातील संभ्रम हा या व्हिडिओचा विषय आहे. याचं कारण असं की आपण नेहमी शिफारस करतो तुरीला भर फुलात पाणी देऊ नका, फुलाच्या सुरुवातीला आणि फुलाच्या शेवटी दाना भरताना असं पाणी द्या. पण बऱ्याच ठिकाणी मागच्या आठवड्यामध्ये पाऊस पडला आणि त्यामुळं बऱ्याच शेतकऱ्यांचं व्यवस्थापन बदललं आहे. त्यामुळं अशा कोणत्या परिस्थितीमध्ये काय करायचं याच्याबद्दल सविस्तर माहिती देण्याचा हा व्हिडिओ आहे. आता काही शेतकऱ्यांनी पाणी दिले, पाऊस पडला आणि फुलगळ मोठ्या प्रमाणात झाली. म्हणजे तुरी पाण्यावर होत्या बारा दहा बारा दिवसापूर्वी, पा पानं पिवळे पडत होते आणि ऊन धरल्यासारखं होत होतं, त्यामुळं शेतकऱ्यांनी साहजिकच लगेच त्याला पाणी देऊन दिलं. पण नंतर मोठे पाऊस पडले आणि जास्त ओलावा झाल्यामुळं मोठ्या प्रमाणात तुरीचे फुलं गळालेत. अशा ठिकाणी नवीन ढिशा म्हणजे नवीन फांद्यासुद्धा, हिरवे पानं आणि हिरव्या फांद्यासुद्धा तुरीला सुरू झाल्या आहेत. अशा शेतकऱ्यांनी घाबरून न जाता नवीन फूल काढण्यासाठी आपण बारा एकसष्ट शून्य शंभर ग्रॅमच्या ऐवजी दीडशे ग्रॅम आणि झेप पंधरा मिलीच्या ऐवजी वीस पंचवीस मिली जर आपण फवारलं तुरीवर तर नवीन फूल तिथं निघू शकतं. म्हणजे ज्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात फुलगळ झाली, पाणी दिल्यानंतर म्हणा किंवा पाऊस पडल्यानंतर म्हणा किंवा कुठल्याही कारणानं जर मोठ्या प्रमाणात फुलगळ झाली असेल तर नवीन फूल काढण्यासाठी झेप आणि बारा एकसष्टचा डोस वाढून जर आपण फवारा केला तर नक्कीच तिथं नवीन फुलधारणा होण्यासाठी मदत होते. जेवढ्या लवकर हा फवारा घेता येईल तेवढ्या लवकर आपण हा फवारा घेऊ शकता. पाणी दिलं नाही पण मोठा पाऊस पडला, मग आता पाणी द्यावं का, असा एक बऱ्याच शेतकऱ्यांचा प्रश्न आहे. आधी पाणी दिलं नव्हतं पण पाऊस पडलाय, मग जमिनीत तुमच्या जर ओलावा असेल तर परत पाणी द्यायची गरज नाही. तुरीला फुलाला सुरुवात होईपर्यंत कळ्या अवस्थेमध्ये असताना पाणी दिलं किंवा पाऊस पडला आणि जमिनीत ओलावा असेल तर नंतर परत पाणी द्यायची गरज नाही. परत दुसरं पाणी जे आहे ते भर फुलात न देता शेंगा भरताना, दाना भरताना दुसरं पाणी तेव्हा द्यायचं. तर अशा वेळेस तुम्हाला खत वगैरे द्यायचं असेल तर जमिनीत ओलावा असेल तर खत तुम्ही वीस वीस झिरो तेरा किंवा चोवीस चोवीस झिरो आठ असे खतं किंवा हे देऊ शकता. तुरीला हे खत द्यायला चालते. तिसरी परिस्थिती अशी आहे की फवारा कधी कोणता द्यायचा याबद्दल आपण बरेच वेळेस सांगितलंय. पहिला फवारा जो आहे तुरीला हा फुलाला सुरुवात होताना क कळी अवस्थेमध्ये तो द्यायचा आहे. तो अत्यंत महत्त्वाचा फवारा आहे, हा हुकू द्यायचा नाही, चुकू द्यायचा नाही. याच्यामध्ये अळीनाशकामध्ये इमान दहा ग्रॅम किंवा मस्केट तीस मिली, याच्यामध्ये फुलाची संख्या वाढण्यासाठी झेप पंधरा मिली, बारा एकसष्ट शून्य शंभर ग्रॅम आणि याच्यासोबतच तुम्हाला झिंक डी टी ए मादी फुलांची संख्या वाढण्यासाठी हा कळी अवस्थेमध्ये किंवा फुलाच्या सुरुवातीला पहिला फवारा. दुसरा फवारा भर फुलात, भरपूर फुलं असताना हा दुसरा फवारा द्यायचा. पहिला फवारा झाल्यानंतर भरपूर फुलं, पन्नास टक्के फ्लॉवरिंग स्टेज ज्याला म्हणतो आपण, अशा अवस्थेमध्ये. यामध्ये अळीनाशकामध्ये रावडी पंधरा मिली किंवा सिंजो दहा मिली घ्या तुम्ही. याच्यामुळे सगळ्या प्रकारच्या अळ्या आणि जी शेंगातली अळी असते, मुकन जे होते, ज्याला आपण पॉ शेंग माशी ज्याला म्हणतो, तर त्या अळीचं सुद्धा रावडी किंवा सिंजोनं नियंत्रण होईल. याच्यासोबत चांगलं परागीकरण व्हावं त्यासाठी बोरॉन आणि त्याच्यासोबतच रा रायबा किंवा भरारी आपण घेऊ शकतो. भरारी घेतलं तर फुलाचं कन्व्हर्शन शेंगामध्ये लवकर होतं, रायबामध्ये फुलाची संख्या अजून वाढते आणि कन्व्हर्शन व्हायला सुद्धा मदत होते. विद्राव्य खत घ्यायचं असेल तर झिरो बावन्न चौतीस घेऊ शकता. वातावरण क्लिअर असेल तर कुठलंही बुरशीनाशक घ्यायची गरज नाही. मात्र धुवारी असेल तर पहिला असो का दुसरा असो, फवाऱ्यामध्ये तुम्ही प्रोपिको पंधरा मिली किंवा सुखई तीस मिली घेऊ शकता या पद्धतीनं. आता समजा पहिला फवारा झालाच नाही आणि भरपूर फुलं आहे तर मग दुसरा डायरेक्ट फवारा घ्यावा का? तर मी म्हणेल नाही. पहिले तुम्ही पहिलाच फवारा घ्यायचा, स्टेज निघून गेली असेल तरी पहिला फवारा घ्या आणि त्यानंतर लागलं तर आठ दिवसांना अळीनाशक न वापरता फक्त बोरॉन, भरारी वगैरे घेतलं तरी चालेल. या पद्धतीनं याच्याबद्दल संभ्रम कुठला ठेवू नका. फवारणीमध्ये पहिला फवारा कळी अवस्थेत किंवा फुलोरा अवस्थेत उशीर जरी झाला तर भर फुलात घेतला तरी चालेल आणि त्याच्यानंतर मग भर फुलातला दुसरा फवारा आपण घेऊ शकतो. आता पहिला फवारा केला पण पावसामुळं फुलं फुलगळ जास्त झाली. मी आधीसुद्धा सांगितलं होतं की बाबा पहिला फवारा केला व्यवस्थित योग्य स्टेजला केला, पण पाऊस खूप पडला त्यामुळं फुलगळ मोठ्या प्रमाणात झाली. मग आता काय करायचं? मग आता तुम्हाला फक्त जे आपला झेप आणि बारा एकसष्ट एवढं जरी फवारलं म्हणजे नवीन फुल येण्यासाठी, नवीन कळ्या लागण्यासाठी बारा एकसष्ट आणि झेप जरी फवारलं, अळीनाशक बुरशीनाशक नाही वापरलं तरी चालेल आणि नंतर मग चांगले फुलं लागल्यानंतर पुन्हा दुसरा फवारा घेतला तर चालेल. तर या पद्धतीनं पाणी व्यवस्थापन आणि फवारणी व्यवस्थापनामध्ये शेतकऱ्यांचे संभ्रम माझ्या लक्षात आले, त्यामुळं हा एक नवीन व्हिडिओ बनवला आहे. मला वाटतं हा व्हिडिओ तुम्हाला आवडेल आणि योग्य शेतकऱ्यांपर्यंत माहिती मिळेल. या पद्धतीनं आपण करावं. धन्यवाद.